नमस्कार मंडळी. नैसर्गिकरित्या प्रजनन क्षमता कशी वाढवता येईल यावर आज आपण जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे बघा, अनेक जोडप्यांना गर्भधारणेसाठी थोडा वेळ लागतो, पण काही सोप्या नैसर्गिक गोष्टी आणि जीवनशैलीतले बदल खरंच खूप मदत करू शकतात.
हो, अगदी खरंय. आहार हा काही थेट वैद्यकीय उपचार नसला तरी योग्य पोषण आणि चांगल्या सवयी, काय म्हणतात त्याला, प्रजनन संस्थेला नक्कीच बळ देतात.
बरोबर.
आपण सुरुवात आहारापासून करूया का? कारण ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मला वाटतंय.
हो, नक्कीच. मग सुरुवात करूया अँटीऑक्सिडंट्सपासून. त्यांची भूमिका काय असते नक्की? अ, ते काहीतरी फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण देतात असं ऐकलंय.
अगदी बरोबर बोललात. अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय, तर ते आपल्या शुक्राणू आणि अंडपेशींना अम, या फ्री रॅडिकल्समुळे होणारं नुकसान असतं ना, त्यापासून वाचवतात.
अच्छा.
फळं, भाज्या, सुकामेवा म्हणजे नट्स आणि अख्खी धान्य यात vitamin C, E, folate, beta carotene, lutein हे सगळं भरपूर असतं.
हं, हं.
त्यामुळे आहारात असे रंगीत नैसर्गिक पदार्थ असणं खूप महत्वाचं आहे.
आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडबद्दल पण खूप ऐकतो आपण. त्याचं काय महत्त्व आहे?
हो, ओमेगा थ्री सुद्धा अ, प्रजनन क्षमतेसाठी खूप महत्वाचे आहेत. विशेषतः फॅटी फिश मिळतात ना, जसं की रावस किंवा बांगडा किंवा मग अळशी, चिया सीड्स, अखरोड यात ते भरपूर मिळतात.
हो. अक्रोड तर सहज उपलब्ध असतात.
हो, आणि अखरोडमध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, जे पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या आणि त्यांची हालचाल सुधारायला मदत करतं. एका अभ्यासात तर असंही दिसलं की रोज फक्त मूठभर अक्रोड खाल्ल्याने सुद्धा पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता सुधारली.
अरे वा! अच्छा अच्छा. आता कर्बोदकांविषयी बोलूया, म्हणजे कार्बोहायड्रेट्स. विशेषतः पी सी ओ एस असेल तर, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, अशा महिलांसाठी काय सल्ला असेल?
हां, पी सी ओ एसमध्ये कसं असतं, हॉर्मोन्सचं संतुलन बिघडलेलं असतं, तर अशा महिलांसाठी कमी कर्बोदके असलेला आहार नक्कीच मदत करू शकतो.
म्हणजे नक्की काय टाळावं?
मुख्य म्हणजे रिफाईंड कार्ब्स, जसं की साखर, मैदा, पांढरा ब्रेड, पास्ता. हे पदार्थ काय करतात? रक्तातील साखर आणि इन्स्युलिनची पातळी एकदम वाढवतात.
अच्छा.
आणि त्यामुळे हॉर्मोनल संतुलन अजून बिघडतं. त्याऐवजी फायबर जास्त असलेले, म्हणजे जटिल कर्बोदके आणि कमी गोड पदार्थ निवडणं जास्त चांगलं.
समजलं. पदार्थांची निवड महत्वाची आहे हे नक्की. मग प्रोटीन आणि दुग्धजन्य पदार्थ, म्हणजे डेअरी प्रॉडक्ट्स, याबद्दल काय?
प्रोटीनसाठी वनस्पती आधारित स्रोत जसे की कडधान्य, डाळी हे खूप चांगले पर्याय आहेत.
हं.
त्यात फोलेट पण भरपूर असतं, जे गर्भधारणेसाठी महत्वाचं आहे. मासे खाणंही फायदेशीर आहेच.
आणि डेअरीचं काय?
दुग्धजन्य पदार्थांबद्दल थोडं अम, वेगळं चित्र आहे. काही अभ्यासांमध्ये असं दिसलंय की पूर्ण फॅटयुक्त डेअरी प्रॉडक्ट्स महिलांमध्ये ओव्ह्युलेशन संबंधित वंध्यत्व कमी करू शकतात.
अच्छा.
आणि पुरुषांसाठी?
पुरुषांसाठी मात्र कमी फॅटचे डेअरी प्रॉडक्ट्स निवडणं कदाचित जास्त चांगलं असू शकतं. ओके.
काही विशिष्ट पदार्थांचे पण फायदे आहेत का? म्हणजे जसं टोमॅटो किंवा लिंबूवर्गीय फळं?
हो, आहेत की. जसं की शिजवलेल्या टोमॅटोमध्ये लायकोपीन नावाचा घटक वाढतो.
लायकोपिन.
हो, तो पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या आणि हालचाल सुधारायला मदत करतो. आणि लिंबूवर्गीय फळं म्हणजे संत्री, मोसंबी, त्यात व्हिटॅमिन सी आणि पॉलिअमाइन्स असतात, जे अंड्यांच्या आरोग्यासाठी चांगले मानले जातात.
हं. हे सगळं झालं आहाराबद्दल. खूप चांगली माहिती मिळाली. पण फक्त आहार पुरेसा नसतो ना, जीवनशैली पण तितकीच महत्वाची आहे, बरोबर?
अगदी.
व्यायामाचं काय महत्व आहे यात?
नक्कीच, व्यायाम खूप महत्वाचा आहे. मध्यम तीव्रतेचा नियमित व्यायाम म्हणजे मॉडरेट ॲक्टिव्हिटी स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही फायद्याचा आहे.
हं.
खास करून जर वजन जास्त असेल, म्हणजे लठ्ठपणा असेल तर. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
काय?
अतितीव्र व्यायाम म्हणजे खूप जास्त हेवी एक्सरसाइज काही वेळा महिलांच्या हॉर्मोन संतुलनावर नकारात्मक परिणाम करू शकतो. त्यामुळे समतोल साधणं महत्वाचं आहे.
बरोबर, म्हणजे अतिरेक नको. आणि आजकालच्या धावपळीत ताण आणि झोप यांचा काय यांचा परिणाम होतो का?
येस. ताण आणि प्रजनन क्षमता यांचा थेट संबंध अजून पूर्णपणे सिद्ध नाही झाला, पण तीव्र ताणाचा परिणाम मासिक पाळीवर होऊ शकतो हे नक्की.
हम्म.
पण पुरेशी झोप घेणं मात्र अत्यंत आवश्यक आहे. रोज रात्री साधारण सात ते नऊ तास शांत झोप मिळाली की हॉर्मोन संतुलित राहायला मदत होते.
ओके.
विशेषतः एफ एस एच नावाचं हॉर्मोन असतं, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, त्याची पातळी सुधारते, जी अंड्यांच्या वाढीसाठी गरजेची असते.
अच्छा.
वजन आणि लोहाबद्दल काय सांगाल, म्हणजे आयर्न?
वजन नियंत्रणात ठेवणं खूप महत्वाचं आहे. वजन खूप जास्त असो किंवा खूप कमी, दोन्हीमुळे मासिक पाळी आणि ओव्ह्युलेशन म्हणजे अंड बाहेर पडण्याच्या प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो.
हम्म आणि महिलांमध्ये लोहाची कमतरता म्हणजे ॲनिमिया हे सुद्धा वंध्यत्वाशी जोडलेलं असू शकतं.
मग त्यासाठी काय करावं? सप्लिमेंट्स घ्यावी का?
गरज वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. ते तपासणी करून सांगू शकतील की सप्लिमेंट्सची गरज आहे की नाही. विशेषतः प्रीनेटल व्हिटॅमिन्सचा विचार करता येतो, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच.
बरोबर. आणि शेवटी कोणत्या गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्यात?
हो, काही गोष्टींपासून दूर राहिलेलं बरं, जसं की जास्त प्रमाणात मद्यपान करणं, जास्त कॅफीन घेणं म्हणजे खूप चहा कॉफी पिणं, आहारात अतिरिक्त साखर आणि लाल किंवा प्रक्रिया केलेलं मांस म्हणजे रेड आणि प्रोसेस्ड मीट हे सुद्धा कमी केलेलं चांगलं.
हम्म. ओके. म्हणजे एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की संतुलित आहार, योग्य व्यायाम, पुरेशी झोप घेणं, ताण टाळण्याचा प्रयत्न करणं आणि काही गोष्टींपासून दूर राहणं या सगळ्याचा मिळून एक चांगला परिणाम होतो की नाही?
अगदी बरोबर. हे सगळे घटक एकत्र येऊन शरीरातलं हार्मोन्सचं संतुलन आणि एकूण आरोग्य सुधारतात.
आणि त्याचा थेट सकारात्मक परिणाम प्रजनन क्षमतेवर दिसून येतो. अर्थात प्रत्येक व्यक्तीची शरीरप्रकृती वेगळी असते, पण या सवयींचा अवलंब करणं बहुतेक वेळा उपयुक्तच ठरतं.
खरंच, आजच्या या सगळ्या माहितीनंतर एक विचार नक्कीच मनात येतो. आपल्या रोजच्या जगण्यातल्या अगदी साध्या, लहान वाटणाऱ्या सवयी, त्या आपल्या आरोग्यावर आणि आपल्या भविष्यातल्या मोठ्या ध्येयांवर किती खोलवर परिणाम करत असतील, नाही का? यावर नक्की विचार करायला हवा.